हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. वृंदावन का कृष्ण कन्हैया सबकी आंखों का तारा. वृंदावन का कृष्ण कन्हैया सबकी आंखों का तारा. मन ही मन क्यों जले राधिका, मोहन तो है सबका प्यारा. वृंदावन का कृष्ण कन्हैया सबकी आंखों का तारा. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, येत्या सोमवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी श्रीकृष्ण जयंती आहे. अर्थात शालिवाहन शके 1946 क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू श्रावण मास कृष्ण पक्ष. मित्रांनो, या पृथ्वी तलावर ईश्वर मानव योनित धर्माच्या व भक्तांच्या रक्षणासाठी प्रत्येक युगात जन्म घेत असतो. मागील द्वापार युगात भगवान महाविष्णूने श्रीकृष्ण रूपात मथुरेत माता देवकी व वसुदेव यांच्या पोटी श्रावण मासात कृष्ण पक्षातील अष्टमीच्या मध्यरात्री जन्म घेतला. येत्या सोमवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी अर्थात श्रावण कृष्ण अष्टमीला हा अवतार योग आहे. रात्री 2:20 पर्यंत सदर अष्टमी तिथी असणार आहे. मित्रांनो आणि माझ्या माता भगिनी, आपला सर्वांना श्रीकृष्ण जयंती निमित्त अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे व माझ्या चॅनलतर्फे, Dharam Karam चॅनलतर्फे. मित्रांनो, आपले घराणे केवळ श्रीकृष्ण या एकाच देवतेचे उपासक असतील तर श्रीकृष्ण भक्तांनी सोमवारी दिवसभर उपवास करावा. तिखट मीठ खाऊ नये. फळे, फळांचा रस, दूध व दुधाचे पदार्थ खावे. आता घरच्या घरी जन्माष्टमी कशी साजरी करायची त्याची सुरुवात आता आपण करूया. मित्रांनो, या विधीसाठी पंडित मिळाल्यास उत्तम. त्यांचा योग्य तो मान सन्मान करा, चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. मित्रांनो, घरी आपल्या श्रीकृष्ण जयंती साजरी करण्याआधी आपल्या आम्ही काही नियमांचे स्पष्टीकरण करू इच्छितो, कारण यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. यामध्ये सर्वात प्रथम पुरुष असतील तर त्यांनी यज्ञोपवीत धारण करावे, केलेले असावे. रोज सोहळ्यात विधिवत अभिषेकयुक्त पूजा व्हावी. शक्यतो वास्तुदोष नसावा. देवाला देवाची जागा मिळावी. देवघर व देव प्रतिमा शास्त्रानुसार असावी. अशोच्याचे तंतोतंत पालन व्हावे. मित्रांनो, नवीन परंपरा सुरू करू नका, आहे त्या शास्त्रानुसार बदल करा. खंडित मूर्ती असतात नवीन मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचे मुहूर्त आता सध्या तरी या वेळेमध्ये नाहीत. मित्रांनो, मध्यरात्री 12 वाजून 33 मिनिटांनी भगवान श्रीकृष्णाचा रोहिणी नक्षत्र, हर्षण योग व कौलव करणावर जन्म झालेला आहे. मित्रांनो, या पूजेसाठी लागणारे विशेष पूजा साहित्य मी या ठिकाणी देत आहे. आसनासाठी पिवळे रेशमी वस्त्र, तुळशीची, आंब्याची, विड्याची पाने, पंचामृत नैवेद्यासाठी लोणी, बासरी, मोरपंख, पाळणा, खेळणी, कापसाचे व प्रत्यक्ष वस्त्र, इतर शृंगार सामान, जानवे जोड, श्रीफळ, ऋतुफळे, दूध, खोबरेचा किस, गोमूत्र, गंगाजल, दर्भाची जोडी, ताजी पिवळ्या रंगाची फुले इत्यादी. आणि महत्वाचे म्हणजे भगवान श्रीकृष्णाला खेळण्यासाठी एक पाळणा किंवा झोपण्यासाठी एक पाळणा. मित्रांनो, साधारण रात्री 12 नंतर आपण स्नान शुद्धी करावे. पिवळ्या रंगाचे पूजेचे सोळे वस्त्र धारण करावे. घरात सर्वत्र गंगाजल व गोमूत्र शिंपडावे. आंब्याच्या पानांचे तोरण, फुलांच्या माळा दाराला बांधा. घर पवित्र व शुद्ध करून टाका. मित्रांनो, सर्व विशेष पूजेचे सामान देवघरात आणून ठेवा. आपल्या घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. समुद्रे वसने देवीत पर्वतस्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमास्व मे. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम चैतन्य महापुरुषाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुवे नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र तारेंना नमो नमः. सर्व साधू संतांना ऋषीमुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः.
मित्रांनो, आता स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. स्वतःला व इतरांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधा. सर्व देवतांना नमस्कार करा. मित्रांनो, यावेळी आपल्याला मंत्र म्हणता येत असेल तर आपण अवश्य म्हणावे मित्रांनो, कुंकुम तिलकच्या वेळी आणि रक्षासूत्र बांधण्याच्या वेळी. आता आपल्या हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा आणि मंत्र म्हणा, पृथ्वी तया धृता लोका देवी त्वम विष्णूंना धृता त्वम धारम मा देवी पवित्रम कुरुचासन. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. मंत्र म्हणा, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सानिध्यम कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशात बसूनच मृगे मुद्रेने शिंपडा. मंत्र म्हणा, अपक्रामंतु भूतानि पिशाचः सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन पूजा कर्म समारंभे अपरसपंतु ते भूता ये भूता भूमी संस्थिता ये भूता विघ्ना करता रस्ते नश्यंतु शिवाय. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवादिकांना वंदन, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना घ्या, देश कालादींचा उच्चार करून आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडावा. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी व थोडे अक्षत घ्यावे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरि ओम तत्सत् श्रीमद् भगवते महापुरुषस्य विष्णु राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणा द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशति तमे युग चतुष्के कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवान शके 1946 क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतु श्रावण मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे रोहिणी नक्षत्रे हर्षण योगे कौलव कर्णयुक्तायाम अष्टमी शुभतिथो. वृषभ राशि स्थिते चंद्र, सिंह राशि स्थिते रवि, वृषभ राशि स्थिते गुरु, शेषेषु ग्रहेषु यथा यथम राशिस्थान स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्यतिथो मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ मम इह जन्मनि जन्म जन्मांतरे च श्री पुत्र पौत्र धन विद्या जय यश आयु आरोग्य इष्ट मनोकामना सिद्धी प्राप्त्यर्थ भगवान श्री कृष्ण पूजनम अहम करिष्ये. आदो निर्विघ्नता सिद्ध्यर्थ महागणपती स्मरणम एवं पूजनम च करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. यानंतर जमल्यास षडंगन्यास करण्यास करावा. आता आपण विशेष पूजेला सुरुवात करूया मित्रांनो.
आपल्या देवघरातच विशेष पूजेचे ठिकाणी कलश स्थापना विधिवत करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. देवघरातील श्री गणेशाला केवळ वंदन करा. दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम दीपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. धूप पेटवून धूपाची पूजा करा. ओम धूपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. शंखाची पूजा करा. ओम शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. घंटेची पूजा करा. ओम घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. आता कलशाची पूजा करूया मित्रांनो. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. श्री गोपाळ कृष्णाची मूर्ती असेल तर तिला न उचलता दुरूनच पूजा करावी असे नाही मित्रांनो, कारण आपल्याला षोडोपचार पूजा करायची आहे, पंचोपचार पूजा करायची नाही. आता भगवान श्रीकृष्णाचा आपल्याला ध्यान मंत्र घ्यायचा आहे. वासुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्णाच्या मूर्तीवर थोड्या अक्षता टाका. ओम श्री गोपाल कृष्णाय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी नमस्कारं करोमि. एका तामणात गोपाल कृष्णाला बसण्यासाठी थोड्या अक्षता टाका. ओम श्री गोपाल कृष्णाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी नमस्कारं करोमि. श्री कृष्णाला पाय धुण्यासाठी एक पळी पाणी द्या. ओम श्री गोपाल कृष्णाय नमः. पाद्यम समर्पयामी नमस्कारं करोमि. श्री कृष्णाला हात धुवायला एक पळी पाणी द्या. ओम श्री गोपाल कृष्णाय नमः. अर्घ्यम समर्पयामी नमस्कारं करोमि. श्री कृष्णाला पिण्यासाठी एक पळी पाणी द्या. ओम श्री गोपाल कृष्णाय नमः. आचमनीय समर्पयामी नमस्कारं करोमि. यानंतर श्री गोपाल कृष्णाच्या मूर्तीवर पंचामृत स्नान करून श्री पुरुष सुक्ताचा अभिषेक घ्यावा. संस्कृत घ्या किंवा मराठी भाषेत घ्या, मातृभाषेत. नवीन कोरड्या वस्त्राने मूर्ती अभिषेकानंतर स्वच्छ पुसून घ्या आणि देवघरात जागेवर ठेवा. मित्रांनो, या संस्कृत किंवा मराठी भाषेचे माझे व्हिडिओ आहेत ते आपण पाहू शकता मित्रांनो. त्याचा उपयोग या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. ओम श्री गोपाल कृष्णाय नमः. स्नानम समर्पयामी. स्नानांतरेण पानीय समर्पयामी. एक पळी पाणी तामनात सोडा. श्री गोपाल कृष्णाला प्रत्यक्ष वा कापसाचे दोन वस्त्र वाहा.
ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः वस्त्रम समर्पयामी. श्री गोपाळ कृष्णाला जानवे जोड वाहा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः उपवस्त्रम समर्पयामी. श्री गोपाळ कृष्णाय नमः गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामी. श्री गोपाळ कृष्णाय नमः तुलसी पत्राणि च समर्पयामी. पुष्पमाला च समर्पयामी. नानाविध पत्राणि च समर्पयामी. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता 108 तुळशीपत्र निवडून अगोदरच ठेवायचे आहेत आणि भगवान श्रीकृष्णाच्या 108 नावांचा उच्चार करून एक एक नावाचा उच्चार करायचा आणि एक एक तुळशीपत्र भगवान श्रीकृष्णाला अर्पण करायचे मित्रांनो. याचाही माझा व्हिडिओ आहे, तो आपण यावेळी वापरू शकता मित्रांनो, वापरायचा आहे. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः धूपम माग्रपयामी. 3 वेळा अर्धचंद्राकार धूप ओवाळा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः दीपम निराजयामी. 3 वेळा दीप अर्धचंद्राकार ओवाळा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः नैवेद्यम समर्पयामी. मित्रांनो, नैवेद्य म्हणून आपल्याला लोण्याचा नैवेद्य गायत्री मंत्राने या ठिकाणी दाखवायचा आहे. नैवेद्याच्या वाटीखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकेने काढायचा आहे. भगवान श्रीकृष्णाला लोण्याचा गोळा हा अतिप्रिय होता मित्रांनो, हे लक्षात घ्या. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः मुखवासार्थे पूगीफल तांबूलम समर्पयामी. विड्याच्या जोड पानावर सुपारी, खारीक, बदाम, खोबरे, हळकुंड, लवंग, वेलची, पैसा ठेवा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामी. विडा पानावर यथाशक्ती काही 100, 101 रुपया किंवा 251 रुपये, 500 रुपये असे पण आपण ठेवू शकता मित्रांनो काही रक्कम. नंतर ती आपल्याला ब्राह्मण देवतेलाच अर्पण करायची. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः नारिके फलम समर्पयामी. श्री गोपाळ कृष्णाला श्रीफल अर्पण करायचे मित्रांनो. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः छत्र चामर दर्पण गीत वाद्याती षोडशोपचारान समर्पयामी. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः प्रदक्षिणाम करोमी. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः नमस्कारम करोमी. आता यानंतर श्रीकृष्णाची आरती, पंचारती करायची आहे, कापूर आरती घ्यायची आहे, घालीन लोटांगण घ्यायचे आहे, पुष्पांजली घ्यायची आहे, जय जयकार घ्यायचा आहे मित्रांनो, राष्ट्रीय प्रार्थना घ्यायची आहे, क्षमा प्रार्थना देखील शेवटी घ्यायची. शेवटी 2 वेळा आचमन करायचे आणि एक पळी पाणी ताम्हणात सोडायचे मित्रांनो. यानंतर श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप माळेविना आपल्याला करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मंत्र आहे गायत्री मंत्र. ओम देवकी नंदनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. श्री कृष्ण जन्माष्टमी साजरी करणाऱ्या भक्तांनीच किंवा मंदिर संस्थानांनीच दुसरे दिवशी दहीहंडी साजरी करावी असे माझे स्पष्ट मत आहे मित्रांनो.
कारण इतर लोक जे काही साजरे करतील त्याच्यामध्ये आपल्याला धार्मिकता आढळणार नाही, तर आपल्याला वेगळा काही प्रकार दरवर्षी पाहायला मिळतो. मित्रांनो, स्पर्धा स्पर्धेवर स्पर्धा, स्पर्धेवर स्पर्धा अशा असतात मित्रांनो. आणि अनेक गोविंदा ज्यांचा काही भगवान श्रीकृष्णाशी संबंध नाही, कधी भक्ती नाही, काही नाही, अशा गोविंदा हे पथक जे असतात हे दहीहंडे फोडण्याचा कार्यक्रम सादर करत असतात आपल्या जीवावर बेतून मित्रांनो, जीव धोक्यात घालून मित्रांनो. आणि यापासून आपल्याला काय मिळणार आहे तर सांगण्यासारखे काही नाही मित्रांनो. तेव्हा कुठे का होईल, एक थराची, दोन थराची, तीन थराची असली तरी चालेल, पण या श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरे करणाऱ्या भक्तांनीच किंवा मंदिर संस्थानांनीच ही दहीहंडी साजरी करावी असे माझे परत एकदा स्पष्ट मत आहे. एक समाजकार्य म्हणून जमल्यास उद्या जवळच्या एका प्रसूती गृहात जाऊन मध्यरात्री जन्मलेल्या बाळांसाठी काही दानधर्म अवश्य करावा. गोरगरीब व गरजवंतांना बालसंगोपनासाठी यथाशक्ती मदत अवश्य करावी. मित्रांनो, संततीहीन माता पित्यांनी श्रीकृष्णालाच आपले बाळ म्हणून वरील संपूर्ण पूजाविधी आपल्या घरी करावा किंवा अशा पूजाविधीत भाग घ्यावा. निश्चित त्यांना फलप्राप्ती होण्याची शक्यता राहील मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा घरच्या घरी श्रीकृष्ण जयंती कशी साजरी करायची या संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच माझा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम श्री महादेव.